काय यावर्षी गणपतीच्या डेकोरेशनसाठी तुम्ही काय बनवलं आहे? ह्यावरून तुम्हाला आयडिया आली असेलच की आमच्या घरी गणपतीचं डेकोरेशन कसलं आहे. येस, अगदी बरोबर ओळखलं. यावर्षी आम्ही केले अगदी मस्त झकास असे अष्टविनायक गणपती. आपल्या गणच्या गणपती बाप्पासाठी ह्या सगळ्या अष्टविनायकांना अशा पद्धतीत मस्तपैकी हँडमेड पेपरवरती ड्रॉ केलं आहे, पेंट केलं. आपल्याकडे अष्टविनायक गणपतीचं महात्म्य हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे घरच्या गणपतीच्या डेकोरेशनसाठी अष्टविनायक गणपती करणं म्हणजे अक्षरशः मज्जेची गोष्ट आहे. आणि खरं सांगायचं ना तर हा गणपती बाप्पा कुठल्याही रूपात असू दे, तो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातले दुःखांचं हरण करणारा आणि आपल्या सगळ्यांना सुख देणारा असा आहे. त्यामुळे त्याच्या ह्या विविध रूपांना आपल्या घरच्या गणपतीच्या डेकोरेशनमध्ये मांडणं म्हणजे आनंदाची गोष्ट. आणि ह्या सगळ्या गणपती बाप्पांना मस्तपैकी अशा पद्धतीत फ्रेम केलं आहे आणि हँडमेड पेपरचा बेस करून त्यावर मस्तपैकी ब्रिक वॉलचा इफेक्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. पण हे सगळं होईपर्यंत रात्रीचे अक्षरशः तीन वाजून गेले आणि तीनच्या ब्रह्ममुहूर्तावर हे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे फायनली. पण खरं सांगू का, डेकोरेशनची खरी मजा ही अर्थातच बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठापनेने होते. आणि बघा, एका गणपती बाप्पाच्या आगमनाने घर आणि डेकोरेशन ह्या सगळ्याला अक्षरशः चार चांद लागतात. किती गोड आहे ना बाप्पा. आणि त्याला असं मस्तपैकी आमच्याकडे वाडी घातली जाते फुलांची, मस्तपैकी कंठी घातलेली आहे, त्याला हार, गजरे, डोक्यावरती मुकुट फुलांचा आणि सगळी आरास केल्यानंतर हा गोड गोजिरा साजिरा असा बाप्पा बघताना मन हरखून जातं आणि केलेले सगळे कष्ट आणि मेहनत हे अक्षरशः फळाला लागतात. आता बघा ना, इतक्या सगळ्यामध्ये एक तरी गालबोट लागलेलं असायला हवं की नाही? आणि येस, ते लागलंच. तीन वाजेपर्यंत अगदी व्यवस्थितपणे सुरू असलेली लाईटिंग जी अशा पद्धतीत बाहेरून लोंबकळणारी न दिसावी म्हणून फ्रेम्सच्या आतून कागदा खालून घेतली होती, पण ती लास्ट मिनिटला बंद पडली आणि मग अशा पद्धतीत बाहेरून लाईटिंग लावावी लागली. असो, त्याने काही फारसा फरक पडत नाही, कारण बाप्पा येणं, बसणं, त्याला सजवणं ह्याचा जो आनंद आहे त्याला तोड नाही, नाही का?